नमस्कार मंडळी, बघा आता वाजू राहिलेत बघा 5:30. तर मी नेमकंच कॉलेजहून आता घरी आलोय. तर घरी आल्या आल्या मी पण काय बघू राहिलोय बघा, इकडं सगळा आपला पसारा परत काढलाय. इकडचा गॅस वगैरे भांडे कुंडे सगळे परत काढलेत, कपडे लत्ते सगळे काढून इकडं बाहेर पण काय कांदे बिंदे साफ केलेत मम्मीनं. काऊन काढलं मग पसारा?
पावसाचा नियम नाही ना, तिकडची रूम घेतली आता.
हा तर मंडळी पावसाचं काही मिळत नाही आहे, मिळत काहीच नाही त्यामुळं. आणि त्या रूममध्ये पाणी जास्त साचतंय ना, त्यामुळे आपण इकडं दुसरीकडे रूम बघितलेली आता. या त्या दुसऱ्या रूममध्ये आपण पसारा टाकू राहिलो. याने अगोदर सगळा पसारा नेऊन टाकलेला आहे. मी तर नेमकंच कॉलेजवरून आलो घरी. तर हे बघा, ही अशी मस्त छोटीशी रूम आहे, तिथं असा मस्त हे पलंगसाठी बनवलेलं आहे इकडं.
किचन आहे आमचं.
हां, हे आपल्या इकडं मिनी किचन. इकडे सगळा पसारा वगैरे आहे आणि आणून ठेवला आहे. काय त्याच्यात?
आवळा.
आवळे. हा, काल आवळे आणले होते.
आवळा खा मित्र.
हां,
आंबटले आवळा.
तर इकडं पसारा आणून टाकला आता आपण. म्हणजे या रूममध्ये जास्त पाणी येत नाही, पाणी समजा आलं तरी पण खालून घालून असं इकडून निघून चाललं जात आहे. पण आपल्या रूममध्ये पाणी येऊन डायरेक्ट साचत आहे. त्यामुळे ही रूम बरी आहे. आता बघू आता पाणी पावसाचं काय मिळेल. तर या इकडे एक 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 सामान आणणं चालूच आहे. पप्पा घेऊन आले जाता डब्बा, तिकडे अजून घरातलं आणायचंच आहे सामान. तर सध्या इवन मम्मीची झोप आहे ते आपल्या पहिल्या त्या रूमा होत्या, आणि ते दोन्ही तर समोरच आपली आता ही दुसरी रूम आहे. इथून एवढ्या जागेत आपल्या रूमच आहे. युवराज किती हजार आलाय इकडं. मग आपला पण आवडा बाकी होता, खाऊ लागलो मी. खाता खावा अर्धा पसारा नेला, अर्धा पसारा अजून इथं बाकी आहे. दमा दमन सगळा पसारा तिकडे न्यायचा आहे पलीकडच्या रूममधला पण. तर बघा मंडळी, आता या रूममध्ये आपण आलोच नेमकंच. इकडे चहा ठेवलेली मम्मीनं, चहा पाणी चालू आहे आता. या तुम्ही पण चहा घ्यायला मंडळी.
गॅस ना असं पाणी आलं पण तर इथून काय होतंय, खालून निघून चालल्या जाते. आपल्या रूम मध्ये साचून राहत होतं, इथून चाललं जातं खाली. आणि असं पाणी आता गॅसचा त्रास नाही हो म्हणून सनी असं वटा बनवलाय.
तर मंडळी गॅस वाटा कसा आहे आपलं नक्की सांगा.
सांगा मी गॅसचा वटा, भांडे पण वर राहते आणि पण वर राहते.
हा
नाही तर पाणी गेले गोगल गाय गेले की बसा घाशी, एवढे टोपलं वर घासलेले भांडे. त्यासाठी आता गॅसचा ताण आणि भांड्याचा ताण थोडा कमी झालाय. बघू आता काय होतंय पाणी आल्यावर.
आणि तिकडे होतो ना आपण मंडळी, तर आपल्या सगळं कांदा लसूण मिरची याच्यामध्ये रोज रोज गोगल गाय येत होत्या. जवळजवळ सगळं सामान धुवून घ्यायला लागत होतं. जे आपण धुतच होतो, म्हणजे गोगल गाय गेल्यामुळे जास्त धुवावं लागत होतं. म्हणजे इकडं तसं काही ताण नाही आहे. आणि तिथं आपल्या रूमच्या पाठीमागून गवत जास्त होतं, इकडं या रूम पाठीमाग काही नाही आहे. त्याच्यामुळे तिकडं गोगल गवत होतं, तर गोगल गाय ते सगळं किडे मकुडे लय होते तिथं, सगळं येत होते तिथं. इथं काही नाही आता एवढं. योगासनाचा नवीन प्रकार आलेला आहे मंडळी. तुम्ही जर योगासन करत असाल ना, तुम्हाला पोज माहीत नसेल ना, तर हे पण तुम्ही ट्राय करा. <laughs> तर मंडळी आमच्याकडे फ्रीज नाही आहे, तर आम्ही दूध पुडा बघा कुठे ठेवतो. हे बघा आमचं दूध पुडा काढ मग. हा हे आमचं गरिबाचं फ्रीज आहे बाबा, हे इथं आम्ही दूध पुडा ठेवतो.
इकडे पप्पा पण आले चहा घ्यायला. इकडे चहा तयारी चालली. तर
मला गिलास दिला पाणी प्यायला.
तर मंडळी, पावसाच्या आधीच आपल्या घरात पाणी झालेलं आहे. झालं पाहिजे. हे जे आपलं झाडाचं आहे ढक, हे काय म्हणते याला, हे जे बटन आहे हे बंदच बाहेर निघून येत आहे. तर मी आता गेलो रूम, पप्पाला पाणी दिलं तर डबल निघून आलं पाणी, झालं पाणी पाणी.
मंडळी, यायला तर मला बाजारात जा तर बाजारात जाते, दुसरं काही सामान आणते, पण जारचा महिना होत आला मी सांगायला, पण कोणी काही लेकरं कानावर घेऊन नाही राहिले. आता त्या पिढीचे पोरं ऐकूनच नाही राहिले. असं आहे मंडळी, याच्यावर काय उद्या असेल तर मला सांगा तुम्ही आता ताबडतोब. मी
आता मंडळी बाजारात गेलं तर माहीत राहतं आपलं भाजीपाला आणायचं, हे आणायचं, आणायचं, त्याचं ध्यानच राहत नाही, पण ते म्हणून विसरून जाते माणूस.
आवळा खाऊन घ्या ना.
आणि आता चहा प्यायची आणि तू आवळा खाऊ राहिला, चहा लागेल का गोड तुला? मला द्या मला.
मला दे रे.
हे बा, आमचे पप्पा आम्हाला पाणी आणून देते.
एक काम करा ना,
पाणी दे पाणी.
मंडळी, मम्मीने इकडे चहा आहे बघा, इकडे चहा चांदूर आली.
मला कमी चहा लागते, जास्त गोड जमत नाही मला.
याला गोड जमत नाही म्हणून एवढा चरबा सुटलेला आहे.
नाही, खाण्यापिण्यावर काय येतो इतकं लक्ष.
इकडे हा
ते प्यायची का तुम्हाला एवढी?
एवढी चहा बस झाली मला.
मला नको, कमी कमी करतो
का पियत येते सगळी म्हणली सर
पी आता. ते मामाला
नको.
आहे का.
देऊ की घोटभर देऊ का मग राहू दे.
आणि इकडं मम्मीची चहा आहे. तर मंडळी या चहा घ्यायला. मंडळी आता झालेली बघा आपली चहा पाणी. तर चहा पाणी झाली तर आता आपल्याला जायचं आहे बघा बाहेर. कुठं जायचं आहे तुम्हाला तर मी नंतर सांगेनच, पण मी तो आता हातपाय तोंड धुवून मस्त कपडे वगैरे घालून रेडी होतो आणि नंतर तुम्हाला सांगतोच कुठं जायचं आहे आपल्याला. तर मंडळी कपडे वगैरे घालून तर मी झालेलो आहे आता रेडी. इकडे बघा युवराज पण रेडी झाला, हातपाय तोंड धुवून आलेलं आहे. आणि इकडे मम्मी पण तयार झालेली आहे बघा, मस्त साडी वगैरे घातली मम्मीने पण. कुठे जायचं आहे मम्मा?
चला जाऊ, गेल्यावर दाखवू.
तर मंडळी आता आपण निघलेलो आहे बघा. या रूमला लॉक वगैरे लावतो बघा मी.
नाही रे, फोन फोन.
तर मंडळी आपल्या रूमला आता कुलूप वगैरे लावलाय बघा आणि आता निघलो मी. इकडे पप्पा पण या दुसऱ्या रूमला कुलूप लावू राहिलेत. इकडे युवराज पण या दुसरा रूम लॉक करतोय. इकडे मम्मी पण तयार झालेली आहे परस वगैरे घेऊन मस्त.
भैया हे बघा, भैया इकडे गाडी काढायला लागलाय आपली गाडी. तर मंडळी आम्ही आता निघलेलो आहोत, मम्मी पप्पा पाठीमागून यायला. हे बघा शकता इथं भैया गाडी चालवा लागलाय आपला. हे रोड दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता. आता आम्ही असं रोडा नाहीत, आम्ही चाललो आता. तुम्हाला तिथे गेल्यावर तर दाखवतो मी.
तर मंडळी हे बघा आता आपण कुठं आलेलो आहेत. आपण आलेलो बघा आता जालन्याच्या नवरात्रोत्सवमध्ये. तिथं जालन्याची जत्रा भरलेली आहे देवीची, तिथं आलेलो आहे आपण जत्रामध्ये आता. तर चला तुम्हाला दाखवतो जत्रामध्ये आता, चला. तर बघा मंडळी तिकडून जत्राची सुरुवात आहे त्या दुकानांपासून. तर तिकडे आतमध्ये खूप लांबपर्यंत जत्रा आहे मंडळी. तुम्हाला एक एक दाखवतो मी आता सर्व, चला.
तर मंडळी, या काकू भेटल्या होता आपल्याला, शिवकन्या शिंदे काकू, आणि त्यांचे मिस्टर आहे काका. काका काका काकू तो का आपले रोज व्हिडिओ बघतात, रोज आपल्याला कमेंट, सबस्क्राईब सगळं करतात, सपोर्ट पण करतायत. तर आज जत्राच्या निमित्तानं काकूंची भेट झाली. काकू, खरंच चांगलं वाटतंय तुम्ही सपोर्ट करताय आज भेटल्या.
आम्हाला पण खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
तर असा सपोर्ट होता काकू तुमचा.
आमचे व्हिडिओ कसे वाटते तुम्हाला?
खूप छान आहे, खूप छान आहे, एकदम मस्त आहे.
एकदम बढिया वाटते, असं काहीच नाही. आणि रोज टाकत जा, आम्हाला चांगला अभिमान आहे बा.
असा सपोर्ट राहू द्या.
तर मंडळी, आता चाललो बघा आपण जत्रामध्ये. आता आलेलो आहे जत्रामध्ये, तुम्हाला पण दाखवतो सगळा नजारा बघा. तर मंडळी, हे बघा निघलं आता आम्ही आलो आता. ते आवाज काही तुम्हाला बरोबर येणार नाही मंडळी, आवाज जरा आता समजून घ्या. लय कलकल असते जत्रामध्ये, आता समजून घ्या थोडंफार. तरी मी तुम्हाला सगळं काही दाखवण्याचा प्रयत्न करतोच आहे. तर हे बघा जत्रामध्ये राजपाळणा आणि इकडं ते सगळं खेळायचं, लहान लेकरांच्या खेळायच्या गाड्या वगैरे. इकडं पण आहे हा दुसरा राजपाळणा. इकडं लहान मुलं कसं खेळतात त्या गाडीमध्ये. इकडं पण आहे, इथं तर मोटरसायकलचं आहे मस्त. हे बघा राजपाळणा किती मोठा आहे खतरनाक. तर हे बघा मंडळी, लहान लेकराची ट्रेन आहे. याच्यामध्ये मस्त लहान लेकरं बसून ट्रेन खेळू राहिले. पण ट्रेन तर सध्या पूर्ण खाली आहे. एकच काका बसायला त्यांच्या मुलांना घेऊन. मस्त आहे म्हणजे छोटी ट्रेन. तुम्ही असं ट्रेनमध्ये बसले की नक्की सांगा मला. मम्मी पप्पा गेले बघा मला एकट्याला सोडून पुढं, त्याला धुंडत धुंडत जाणं आहे आता मला. कोणत्या गल्लीत गेले असते काय माहिती ते. तर तुम्हाला मी दुर्गा माता देवीचं मंदिर दाखवतो, ज्याची जत्रा बसलेली इथं, ते मंदिर दाखवतो मी तुम्हाला कसं. आणि या दरवर्षी या जत्रा खूपच गर्दी राहते, पण मी तुम्हाला बाहेरून मंदिर दाखवतो बघा. चला, हे बघा असं देवीचं सगळं सामान वगैरे घेऊन, सगळे फुल हार नारळ वगैरे घेऊन दुकानं बसलेले आहेत. इकडे पेढेवाले वगैरे आहेत. इकडे पण सगळं आहे, फुल हारच आहे सगळं इकडं. तर मंडळी, हे बघा बुड्ढी की बाल, तुम्ही काय म्हणता ते नक्की सांगा. आम्ही त्याला बुड्ढीची बालच म्हणतो, तुम्ही पण सांगा काय म्हणता. तर मंडळी, हा गेट आहे, इथून देवीच्या दर्शनासाठी जात आहे सर्व. आपण आत काय जाऊ शकत नाही कारण आतमध्ये खूपच गर्दी आहे, त्यामुळे आतला दाखवणं काही शक्य नाही आहे. पण हे बघा असं आहे माताचं मंदिर आहे, मस्त लायटिंग वगैरे लावून झेंडा वगैरे लावला आहे त्यावरती. आणि तुम्हाला आतमधलं पण नक्की दाखवलं असतं मंडळी, पण आतमध्ये जायला जरा पण जागा नाही आहे. अगोदर भक्तजन खूप गेलेले आतमध्ये, त्याच्यामुळे आपण जाणं काही शक्यच नाही तिथं. खूपच चेंगराचेंगरी होऊ शकते, अतिशय गर्दी आहे आतमध्ये, नाही तर तुम्हाला नक्की दाखवलं असतं मंडळी. मंडळी, इकडे सगळं ज्वेलरीचे दुकानं लागलेले, स्टॉल वगैरे. इकडं हे पण काय खेळायचंच आहे सगळं, इकडं दुकानं वगैरे येत असतं. हे इकडे बघा, हे लहान लेकरांचं खेळण्याचं इकडं. तर जालनेकरांनो, तुम्ही अजून जत्रात आलात का नाही नक्की सांगा आम्हाला कमेंटमध्ये. आम्ही तर आज आलोच बघा. मंडळी, अशी जत्रा भरलेली आहे. यावर्षी पण खूपच गर्दी आहे जत्रामध्ये. आणि इकडं मम्मी पप्पा पुढं चालत राहिले, त्याच्या मागं मागं मी पण चालत राहिलोय. ते पुढं पुढं आहे, मी त्याच्या मागं मागं आहे. आता इकडे युवराज मम्मीला सांगितले दाबेली खाऊ राहिलेत बघा, ते दाबेली घेते त्यांच्यासाठी त्यांनी. इकडं बघा आता युवराज त्यांच्यासाठी दाबेली तयार करू राहिले इकडे आता.
जर पाणी पडलं की ओलं होतं.
बघा मंडळी, इकडे मम्मी युवराज खाऊ राहिले बघा दाबेली.
हो, मला तर काय खायचे नव्हते ते, आता युवराज मम्मीचं चालू आहे. मंडळी, आज आलतो बघा आपण दुर्गा माता मंदिराच्या जत्रामध्ये. जत्रामध्ये आपल्याला भेटलेली बघा बुलबुल, इकडं सागर दादा दोघं भेटलेले. ग्रेट भेट झाली दादांसोबत आज. दादा, खरंच चांगलं वाटलं तुला भेटून. आज पहिले तुला बघतो दादा, फोटो काढायला गेलो त्याच्या आधी नॉर्मल होतो. हे बघ, नंतर बघ, तर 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 तर
का?
मम्मी दादा पेठा घेऊन राहिली. उकडं तर जत्रात फिरू राहिलं, तिकडं तिकडं फिरून आता हे पेठेवाला भेटलाय, तिथून आता पेठा घेऊन राहिली मम्मी. मंडळी, जत्रा वगैरे तर झाले आता आपले. आता निघत बाबा आपण पुढं पुढं. आता चला चला म्हणून राहिले पुढं, ऐकले ते चल राहिले पुढं. मंडळी, मागे एक पानवाला होता, त्याच्याकडून आपल्या चौकाला चार पानं घेतले. आता निघलो बघा घरी. हे बघा, इवानं पान घेतलंय. आणि रात्रीचे 9:30 वाजले मित्रांनो, तरी बघा अजून जत्रा चालूच आहे.
केली, चाललो आता घरी. चला.